नमस्कार. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने महाविकास आघाडीचा पराभव केला. महायुतीच्या विजयानंतर ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत विरोधक टीका करत आहेत. ईव्हीएमच्या घोटाळ्यावरून आता महायुतीमधून बाहेर पडलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी खळबळजनक दावा केला आहे. ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीचा विजय झाला असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे. यासोबतच महायुतीमधून बाहेर पडण्यामागचे कारण देखील त्यांनी सांगितले आहे. महादेव जानकर यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. भाजप कोणाला मुख्यमंत्री करल यात मला अजिबात पडायचं नाही, पण अनेक ठिकाणी ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्याचा गंभीर आरोप महादेव जानकर यांनी यावेळी केला आहे. दरम्यान महादेव जानकर यांनी सांगितले की ईव्हीएमवर माझा आक्षेप असून देशभरात ईव्हीएम विरोधात आंदोलन करणार आहे. ईव्हीएममुळे देशाची लोकशाही धोक्यात आहे. ईव्हीएम हॅक करता येतं. मी स्वतः इंजिनियर आहे, त्यामुळे मला सगळं माहिती आहे. तसंच सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग सगळे त्यांचे आहेत, त्यामुळे याला लोकशाही म्हणता येणार नाही, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. दरम्यान महायुतीमधून बाहेर पडण्यामागचे कारण सांगताना महादेव जानकर म्हणाले की मला महायुतीचा अनुभव खूप वाईट आला. मला महायुतीचा अनुभव खूप वाईट आला आहे, त्यामुळे मी त्यांच्यातून बाहेर आलो आहे. काँग्रेसला अजून चाखलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे न जाता स्वतंत्र पुढे जायची आमची भूमिका आहे. त्यामुळे येत्या काळात आमची एकला चलोची भूमिका असेल. तसंच माझ्या पक्षाचा राज्यात सध्या एकच आमदार आहे. कोणासोबत जायचं याचा अजून निर्णय झालेला नाही. पण जर त्या आमदाराने पक्षाला न विचारता काही निर्णय घेतला तर त्यावर नक्की आम्ही कारवाई करू, असा इशारा महादेव जानकर यांनी दिला आहे. त्यांनी रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना देखील इशारा दिला आहे.